स्पेशल तंदुरी यांच्यासाठी चालू करायला लागेल. तंदुरी तर श्रावण अधिक मास चालू आहे, बंद करून ठेवलेली आहे. आता टकाटक झाले पहिलेपेक्षा, म्हणजे दुपारीपेक्षा. फ्रंटला पण दोन खड्डे होतं, ते पण फिनिश करून टाकले. बघू शकता तुम्ही मास्टर. कान बाहेर होतील, कान बाहेर होतील माझं. काय पडते आता?
तंदुरी तंदुरी. अच्छा तंदुरी. ये आयुष एक पीस दे ना, एक पीस दे त्याला.
कचुंबर घे, कचुंबर घे. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळे मंडळी? बरे आहेत ना? तर बरे असले पाहिजे. तर चला गाईज, बघूया आज तुम्हाला पार्टी पाहिजे का आज?
हो.
करायची आज पार्टी?
कर ना.
खरंच का? बघू, काय काम नसेल ना आज तर काही पार्टी करून टाकू आपण. 1000 सबस्क्रायबरची पार्टी यांना पाहिजे. बघूया काय खायचं आहे. तंदुरी का?
तंदुरी तुझी हॉटेल आहे.
तर चला गाईज, बघूया तंदुरी. आज स्पेशल तंदुरी यांच्यासाठी चालू करायला लागेल. तंदुरी तर श्रावण अधिक मास चालू आहे, बंद करून ठेवलेली आहे. तर बघू यांच्यासाठी स्पेशल तंदुरी चालू करायला लागेल मला. 7-8 तंदुऱ्या तरी फ्राय या करायला काहीतरी ॲडजस्टमेंट करू, काम नसेल तर. परत यांचा विषय काय आहे, परत यांना न्यायला लागेल, परत इकडं आणून सोडायला पण लागेल.
दोन्ही वरचे दात निघले.
बघू आपण करू ॲडजस्ट आणि होऊन जाऊ का आज मग.
ना वाटते दोन्ही वरचे दात निघले, डबल दात निघले त्याला ना.
दात वरती आले बोलते याचा. हा ना, ये डबल दात लिहिले. थांब, हातोरी आणता, थांब पारू.
नको.
खरंच तो बरोबर नाही दिसत, ड्रॅकुला दिसतस तू, वटवागुल दिसत.
दिसू दे.
थांब पारू, इकडे बघू. बघूया, व्हिडिओला कंटिन्यू करा, पार्टीचा विषय जारी ठेवू. तर काय चला पहिले आपण मस्तपैकी जेवण घेऊया आणि नंतर बघूया यांचा काय विषय आहे काय नाही. सगळ्यांना सांगायला लागेल पहिले. तर बघू, जेवण घेऊ आधी. डाईटचं चिकन आहे गाईजा का डाईटचा, पण जास्ती रस्सा पण नाही ठेवला. बनी मला मी सांगून ठेवता जास्ती, तरी पण आज रस्सा झाले. म्हणजे बघा रस्सा कमी आहे तरी पण आज थोडासा रस्सा जास्त आले. तर चिकन आवरा घेतले. डाईटचा चिकन आहे माझा, एकदम पानसट लागतो तो. चला गाईज, आपण घेऊया जेवून. ओके गाईज, आणि झालेल्या मस्तपैकी फिनिश. नाही भाग्या? भाग्या पण आमची आज एक्झाम देऊन आलेली आहे.
पेपर होता, इझी झाला.
मस्त इझी होता, एकदम इझी होता. मस्त मस्त. पास का मग? किती 100 पैकी 100 का? म्हणजे अख्खा दिवस नाकान बोटा घालताना खातच असतोस
नाकान ओढा नाही घातली.
मग.
इथे चांबडी निघलेली ती काढायची.
हा खरंच
खरंच.
आणि चला मग झालेलं आहे जेवण. आणि तुम्हाला पार्टीला काय काय पाहिजे? तंदुरी, अजून
हॉटेल पण आहे तुझ्या.
अजून
तंदुरी फार्म हाऊसला पण आहे.
हो आते लोकांना जायचे तू का तंदुरी बस, तंदुरीमध्ये पोट भरल.
सगळी सांगतील त्यांना काय पाहिजे ते.
चिकन मसाला वगैरे सगळा.
ते सांगतील त्यांना काय.
ओके, चिकन मसाला नको, आपण मटन मसाला बनवू, सगळ्यांना मटन देऊ.
हा.
आणि तंदुरी.
हा.
ओके, पास्ता खायचा का? पास्ता,
हा, पास्ता पण आहे.
पास्ता बनव.
Chicken pasta.
हा, चिकन पास्ता.
चिकन पास्ता नाही भेटणार, फक्त पास्ता भेटेल.
काय तो कसा व्हिडिओ
हा, दे मग सगळ्यांना.
फक्त पास्ता भेटेल.
चालेल.
तर चला गाईज, पास्ता, तंदुरी आणि मटन, 3 मेनू फिक्स. ओके, तर चला गाईज, मी गाडी घ्यायला चालले, अजून गाडी नाही घ्यायला गेलो. त्यांनी मला बोलवलं होता 12 वाजता, पण गाडी घ्यायला गेलो नाही अजून. वाजले आणि 2:30, 2:45. तर मी आता मस्तपैकी जेवता आणि जाता पहिले गाडी घ्यायला. चला बघूया कशी बनवली, मी दाखवतो तुम्हाला. ओके गाईज, तर आता आलेलो आहे इथं गाडी घ्यायला. तर दाखवतो तुम्हाला कसं काम केलेलं आहे. मला तर एवढा परफेक्ट नाही वाटत, पण दाखवतो. थोडासा वाटतं, थोडासा फरक वाटतोय, ज्यादा नाही. इधर से बघूया. हे बघा, इथून वाटतं थोडासा. शेवटी कंपनीचं काम, मशनीचं काम ना हाताचं काम आलं नाही. तर गाईज ओके, तर गाईज अजून आपली गाडी रेडी झालेली नाही आहे. बघ क्रॅक गेला आणि कलरला एवढा दिमागात आउट झाले ना मेरा, तो काय सांगू तुमको. मतलब गाडी को कुछ होएगा ना तो एवढा जीवाला लागतं ना, अगं बाई काय सांगू. हे बघा इथलेच दिसतात डायरेक्ट क्रॅक गेलेला कलर. हे बघा, एक इथं क्रॅक गेले आणि एक इथं क्रॅक गेले, आणि यो थोडासा इथं, म्हणजे काय आहे यार, असा वाटत होता. आता असं वाटतं त्याला चापटला असता, मारला असता, बरा झाला असता. तेव्हा गाडी एकदम हवेमध्ये आहे ना, जाम म्हणजे घाण होती, धुलबिल बसलेली, माती बिती बसलेली, तर एवढा काय वाटला नाही, फक्त दाबले असा वाटला. पण आता असं वाटतं ना, आई शप्पथ, उसको मारता था ना मैं, मला जीवाला थंडक पोचता था. ओके गाईस, तर चला आता गाडी आपली रेडी झालेली नव्हती, तर आता परत चालले जिम वगैरे करून आता मस्त रेडी होऊन परत चालू आहे गाडी घ्यायला. आणि बघू आता किती झालेली होती म्हणजे, पण एवढी पण नव्हती झाली, मला आवडली नव्हती फिनिशिंग. तर आता बघू रेडी झाले का नाही. म्हणजे झाले रेडी, फोन केला मी, रेडी झाले. आणि आपल्या पार्टीला पण जायचं आहे, पोरा पण रेडी आहेत, मका बिका घेतल्या आणि पास्ता बिस्ता बनवायला, तंदुऱ्या लावायला सांगल्या ना आता उस्तादला. सगळ्या तेजस काव्या घरी येऊन बसल्या, तर बघू आता निघू. बाकी वेद आणि भाग्या क्लासवरने यायचं आहे, आणि मग ते आले का मग मस्तपैकी निघणार आणि जाणार आणि मस्तपैकी एन्जॉय करणार. आणि तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा.
तर ओके गाईस, finally गाडीचं काम झालेलं आहे आणि पाऊस पण बहुत पडलेला आहे. तर डोल्यामध्ये पण येता येता माझ्या पाखरू घुसले, लाल झाले. गाडी पण एकदम आता टकाटक झाले पहिलेपेक्षा, म्हणजे दुपारीपेक्षा आता मस्त झाले. आता काहीच वाटत नाही. आजच्या गावात पाऊस पडायला लागला, मला गाडीन घुसायला लागेल वाटतं. मस्त झालेलं आहे. आणि फ्रंटला पण दोन खड्डे होतं, ते पण फिनिश करून टाकले. बघू शकता तुम्ही मास्टर. तर लास्ट टाइम पण काम केलं, पण मी गाडी द्यायला घाबरत होतो, पण आता एकदम फ्री माइंडमध्ये गाडी सोडून गेलतो. तर पहिल्यांदा भीती वाटतं, तर मस्त काम केलं. तर चला गाईज, आता निघू, पार्टीला जायचं. बारीक चिल्लर पार्टीची पार्टी आहे. घाई तरी किती, अरे घाई तरी किती. हे बुक होता गाडीत, तो काढला आता. रेडी आहे सगळी, रेडी आहेत बाबा. एवढा गोंगाट. अरे थांबा, गाडीत सामान टाकायचं आहे.
निघा बाहेर.
कोण वैदू येत जा कपर.
भरले माती खाली.
तर काय चला आता मस्तपैकी निघूया. हाय गाईज, हाय गाईज, बघू शकता तुम्ही कशी गर्दी भरलेली आहे. माग मेंढरा भरले मिनी, बघू शकता सगळे सगळ्या. हाय हाय करा, हाय.
हाय करा. दिसत नाही पण मागचे दिसत नाही मागचे.
कान बाहेर होतील, कान बाहेर होतील माझं. मी काय बोलता, तुम्ही मस्तपैकी पार्टीला चालल्या, पण चॅनल कोण कोण मग लाईक करतं, शेअर करतं, बघतं सगळं मी मी करता, पण करता का नाही बघायला यायला लागेल मला. <laughs> तर चला आम्ही निघालेलो आहे गाईज. मस्तपैकी व्हिडिओला कंटिन्यू करा, मज्जा येणार आम्हाला. तर आज मज्जाच करणार बघू गाईज. ओके गाईज, finally पोहोचलेलो आहो आम्ही. We are in Mansi hotel. चला मस्त मस्त पैकी आता इथे आम्ही टेबल जॉईन करणार आहे कचाकच. बघू शकता मस्त पैकी पांडू आम्हाला टेबल लावणार आहे. आणि चला हे बघा इथं मांजरीच्या मागं आता मस्त पार्टी करूया आपण. नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे और क्या. पावरी पावरी. आपली पार्टी कसली आहे सांगा लवकर, कसली पार्टी आहे?
अरे नाही, कशाबद्दल सेलिब्रेशन?
तुमच्या नानाची टांग. हे कसली पार्टी आहे? हा ते बघ कोंबडं पण आणले, चार चार कोंबडं. पण बघूया आता किती काय खातात ते. तर चला गाईज, तर आपण आता जाऊया, पहिले पास्ता बनवूया स्टार्टर मध्ये. आणि चला गाईज, पहिले आपण मस्तपैकी गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडून घेऊ, मस्त देवपूजा करू आणि मग सुरुवात करू. तर गाईज मस्तपैकी आता पार्टीला चालू झालेली आहे. थम्सअप आता फोडलेला आहे, मस्त चिअर्स करता. कशाला चिअर्स करता रे तुम्ही?
हे चालेल. अरे थांब ना,
1000 सबस्क्रायबरला चिअर्स करता रत्ताल्यानो.
अरे थांबा ना, घाई नका करू.
अरे घाई करेंगे तो सब पड़ेगा, तो तुम लोग को कोणलाच नाही भेटेगा. ये ये थांब थांब, जरासाच देता येईल, मी देता.
चालेल चालेल. ए सांडला असता आता.
घे योग्य जरासाच.
बस का?
तो ठेव, तो नको, तो नको, तो नंतर.
बघू किती दिले काव्या, किती दिले बघू. बाबू राज राज दिले ना, खपणार नाही. तर चला गाईज, आणि आपण इकडे पास्ता वगैरे मस्त पहिले बनवून घेऊ. मका सोलायला लावलं ना, तुम्हाला दाखवता. एकच सेकंड. इकडे मके सोलायला लावलेले आहेत, ते आता टाकणार डायरेक्ट पास्त्यानंच टाकणार आहेत आणि मग डायरेक्ट मस्त बनवणार आणि मस्तपैकी जेवके खाएंगे खाएंगा. थोडासा डालेगा, टमाटा महंगा है, थोडासा ही डालेगा. गाईज, बघू शकता तुम्ही, इकडे आता पास्ता शिजायला आले आणि कॉर्न आता टाकलेले आहेत मी, पण तो थोडा टेस्टी लाय ना कॉर्न, मस्त आहे. मका खरंच मस्त आहे. त्याने मी पहिले बघला तिथे एक सोलून का बरी होत का नाही, तर मी सहा मक्याचं या आणलं तर दोन इकडं आणलं, चार घरात ठेवलं होतं. तर चला आता ते नको टाकू आता, बस झालं तेवढं. तर चला आता कांदा, लिंबू, सॉरी, कांदा, टमाटा, शिमला. ए भुंड्याला शेक लागतं, बाकी चालू आहे. अरे अरे म्हणजे गरम गरम लागतं. तर चला कांदा, टमाटा, शिमला, एक्सेट्रा एक्सेट्रा काटायला सांगितलं आहे उस्ताद को. अभी मस्त उस्ताद एकदम प्यार से काटेगा, विशेष नाही. उस्ताद का कटिंग आहे ना, डायरेक्ट 200चा स्पीड. म्हणजे तो आता सोलताना थोडा आलू सोलतोय, कापताना बहुत फास्ट कापताय, हनुमान गिर डालताय. तर गाईज, बघू शकता आता पास्त्याचा माल मटेरियल मसाला बनवायचा रेडी आहे आणि इकडे पास्ता पण रेडी आहे. इकडे बोंबील वगैरे साफ करायला चालेल ते चणे आणि इकडे तंदुऱ्या या तीन आहेत आणि इकडे दोन आहेत. बघू शकता, या दोन आहेत आणि या तीन आहेत आणि पाच तंदुरी मस्तपैकी बनाया है. आणि कर रहा है वो देखता है, मस्त बनव ना, पकवून दे पहिले त्या तीन दे. आता त्यांना यो पास्ता बिस्ता पहिले खाऊन घेता ना, मग तंदुरी देता, मग खाना खातो. बरोबर. Okay, thank you. Yes, कधीच्या वाट बघतो, तोंडाला हंडा मग पाणी सुटले उसके. हा ना, ते बघा, यो जिम टाकून आले इकडे.
ए करून चेस मध्ये.
ए ऍप्स दाखव ना, ऍप्स दाखव ना, ऍप्स ऍप्स. ओ my God, पाच. नाही नाही, चेस्ट दाखव, चेस्ट दाखव, चेस्ट प्रेस कर ना, असं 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 चेस्ट प्रेस कर.
नका, बस झालं. बस बस, नजर लगती है, बहुत नजर लगता है.
येस, त्याची चेस्ट प्रेस कर बघू.
माझ्या चेस्ट.
तर चला, ठीक आहे का?
हे आवडत होता तुमचे.
गाईज,
लाल घ्या.
पास्ता बनवायला लावलाय,
पास्त्याचा मसाला
पास्ता मसाला बनवायला लावलाय.
या पण घ्या.
गेली गेली. गाईज, पास्ता मसाला बनवायला लावलाय बाय शेफ प्रणय पाटील.
फेमस झाला पण मी बघा पास्त्याचा जाम मला आयटम लोक पण जाम बोलायला लागली, मला प्रणयच्या हातचा पास्ता खायचा आहे, प्रणयच्या हातचा पास्ता खायचा आहे, पास्ता पास्ता.
बोलवा, हॉटेल मानसीला विजिट द्या.
नाही, घरी बोलवलं पण चालेल,
सामग्री घेऊन.
सामग्री घेऊन.
हे कसलं प्रिपरेशन चालू आहे?
आता क्रीम व्हाईट सॉस.
अच्छा.
ओके गाईज, बघू शकता तुम्ही आपला व्हाईट सॉस रेडी झालेला आहे. किती एकदम सॉफ्ट आणि एकदम कडक. डाल डाल हा आजची टाका कर पलटी आता. पलटी तर मग ती कार नाही तू फुल त्याला दे तिकडे गरम गरम करून मला.
बाबा मावा कमी झाला वाटतं मावा.
ओके गाईज, बघू शकता तुम्ही तंदुरी तंदुरी.
अच्छा, तंदुरी.
तर चला गाईज, बघू शकता मस्तपैकी फुल ऑन पार्टी चालू आहे.
या आप. येस, पास्ता एक नंबर, एक नंबर भारी.
ते चांगला लागते का रे? मी एवढा हे बघा गाईज, कावरा घाम घाम घालले. हे बघा, एक तास लागला. हे बघ, चांगला लागतं खरा सांगा.
एक नंबर.
मग तुला आवडतं म्हणूनच मका आणले मी. चांगलं लागतं पास्ता?
बागाने पाडला.
हा
बोल ना, मस्त आहे.
चालेल. तंदुरी विंदुरी आता येतेच आपली तंदुरी पण.
जाऊ दे, चल.
तर आता खाऊ आपण. 1000 सबस्क्रायबर मला मागात पडले वाटतं.
हो, खूपच.
बाबा याची तर उपडच.
हॅलो.
सोमला विचारलाच नाही मी कसं लागतं. सोहम कसं लागतं?
चांगला.
चांगलं. चला काय बघू शकता आता तंदुरी पण आलेली आहे. एवढ्याच आण पहिले, एवढ्या संपवा नंतर आण. हा पुरा काढली आहे. हा
संपलं.
नाही त्या लफडा करतील, हे खाणार नाही. फुका वाया घालवता नाही ना, चेचता मी खलपत्त्यान टाकून. आता तुम्ही मला किती कमवून देता बघता हो. तुमच्या रोज टीव्ही लावलं नाही ना, सला तिच्या उपट्या घालता हो. बघू शकता काय एवढ्यानं पोट भरले ना, जेवण कोंबडा बाकी अजून पण भेटला नाही. कोंबडा सांगायले तेजस भारी खात रे तू.
त्याला तेच लागतं बघ बघ.
चांगली लागतं पार्टी.
मी पण लेग पीस घेऊ का?
हा घे घे. finally पार्टी भेटली तुम्हाला.
कुठे गेला?
तर चला काय अजून जेवण बाकी आता बघूया. लय घाम फुटले मला बनवून बनवून. बघू खाऊन दाखव चांगला मस्त बढियासा.
बाराच्या पारायला पण नाही झालं होतं.
बाबा श्रवणनी तर जोरच घेतली. श्रवण खपणार नाही, आपल्याजवळ रास आहे, तू टेन्शन नको घेऊ. पटापट खायची कामा नका करू, सावकाश खा, आपल्याकडे आहे भरपूर. तुला नको कर तंदूर नको. अरे घे ना हॅरी, खपणार नाही ना, 100% नाही खपणार. Big fan sir, thank you so much.
बाबूला कचुंबर सांग. कचुंबर सांग.
कचुंबर आवाज दे रे जरा हॅरी तिकडून.
आणि ती पण येणार.
नको.
ती पण येणार.
तो टाकल्या कोण टाकल्या?
लव फ्रॉम हनुमान टेकडी.
हे ना तो टाकल्या कोण?
यो काय बाग आहे त्याच्या.
कोण टाकल्या?
काय तो नाही, तो या खातो तो नाही.
हा तो हा त्याचं ना.
माऊ काय नाही, इथं बसलाय जेवण करतो
माहिती ना.
आता अजून एक पीस खाऊन दाखव.
चिल्लर पार्टी सोबत. बच्चा पार्टी आज काय विशेष कारण
अजून एक पीस खाऊन दाखव.
याचे मांस आहे ना.
आहे का? नाही रे, बच्चा पार्टी आणि पार्टी मागले.
स्टार्ट.
रोज सकाळी सकाळी मी उठायच्या पहिले माझ्या घरात यायचं, दादा पार्टी कधी, दादा पार्टी कधी.
हॅलो बाबा, आमचं सोमनाथ राहतो गप्पा गप्पा.
फॅमिली सोबत. येस येस. पाऊस आहे का तिकडे? पाऊस नाही रे इकडे, काहीच पाऊस नाही यार.
आपल्या सोमनाने पूर्ण हड्डी चुकून टाकली.
खाना चालू आहे. हे बघा इकडे बघा नुसता बॅग.
बाबा बाबा, एकेका त्या दिवशी मी ना सगळ्या पप्पी घेतले शालेत.
हा अरे वा वा वा.
खरंच मी बोलतो कोणत्या बाबा.
अरे तुले पे तुला जरा दुसरा हलका बिलका दुसरा पीस दे, दुसरा पीस दे, अजून एक दे पीस दे.
ये आयुष एक पीस दे ना.
कचुंबर दे, कचुंबर दे.
एक पीस दे त्याला.
ए थांबा ना आज
सगळा
कमॉन कमॉन, एक मिनिट झाला.
सगळा सगळा कचाकच खा, कचाकच खा.
एक मिनिटाच्या आत अख्खी तंदुरी फिनिश करायची आहे.
पाणी दे, पाणी पाणी.
हा कडक. पाणी नाही, पाणी नाही. लगेच घे दुसरा.
मस्त रे, लय कडक.
ते एकच चावा. लायन.
अरे तो काय हा
व्हिडिओला पाठव,
हा लायन आता मानला पाहिजे तुला लायनला.
पाठव ना बाबा.
खरा लायन आहे ह्यो.
पाणी नाही का? पाणी आपण दोघं अजून जेवण तरी आपण पहिले.
पाणी संपला.
खात का नाही?
अरे आमची कडे संपली.
हे खा पटापट.
मस्त नाही.
हा कडक. असा लायन पाहिजे, नाही तर तुम्ही त्याला उंदीर बोलता.
मला पाणी पाहिजे, पाणी आहे.
अरे घाबरतो तो पोंगी आहे.
पाणी आणले ना, पाणी आणले.
नाही नाही एकदम.
ते काम कर.
नंतर पाच. हा ठीक आहे. एंटरटेनमेंट.
परत परत
हा बघा, हा बदक आहे का शामरू आहे का ससा आहे?
कुठला प्राणी, प्राणी कुठला आहे तू? हे प्राणी कुठला आहे?
आईला जादू.
ए, जादू जादू.
तर बघू शकता आता आलेला आहे.
भेटेल ना थोडं.
नाही तू वार द्या ना, जा वार जा, जा पांडू. आणि आता जेवण आलेलं आहे आणि भाकरी वगैरे येतील आणि मस्त वगैरे खाऊन घेतील.
चलो. येस.
आणि यांना हकलता डायरेक्ट इथल्या रिक्षा.
सोहम खाशील का? एवढं खाशील ना?
ओला बुकचा ना.
काहीच खायला नाही, सगळा नाश केले. पास्ता बिस्ताचा नाश केले. याचा नाश केला ना
वाढतोय ना?
तर वाटोलाच करीन मी.
बघा, finally झालेला आहे, जेवण वगैरे लागलेलं आहे आणि मस्तपैकी जेवणाचा आनंद घेताना. नशीब नशीब जेवायला दिले लवकर, नाही तर गोंगाट खपत नव्हता ना, नुसता लाऊडस्पीकर चालला होता. तू नाही जेवत का? बघू पोटला किती भरले तुझा.
100%.
पोट वरती कर, वरती कर.
100%.
टी शर्ट वरती कर ना हेटले. ओके ओके, सबको अच्छा लागला का जेवण? चला, लाईक करा, फॉलो करा, नाही लाईक करा, सबस्क्राईब करा. finally झालेलं आहे सर्वांचं जेवण. साक्षी ओके, चला वैतागले आणि पब्लिक पण वैतागले, घरच्या पण फोन यायला लागले सगळ्यांचं आणि मला आता निघायला लागेल. चला यांना सोडून येता मस्त. सोहमनी तर जामच खालाय, जाम पोट भरलाय. बघू सोहम पोटला दाखव.
लायन रे सोम कुठे?
आयला लगे आतमध्ये घेतलं. तर चला चलो चलो चलो. तर गाईज आता आलेलो आहे हॉटेलवर यांना चिल्लर पार्टीला सोडून आणि आता आम्ही तिघ जण जेवायला बसलेले, बघू शकतास तुम्ही. चला, ती माझी नाही, क्वार्टर नाही माझी, ती सरांची आहे.
माझी बी नाही मग.
ए,